harghartiranga राष्ट्रीय महोत्सवात भालेवाडी व बोरगाव ढोले ग्रामवासियांचा उत्स्फूर्त सहभाग. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत भालेवाडी व ग्रामपंचायत बोरगाव ढोले यांच्या संयुक्त विद्यमानं हर घर तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी नऊ वाजता ग्रामपंचायत भालेवाडी येथे झेंडा वंदना झाल्यानंतर पंचायत समिती कारंजाचे गटविकास अधिकारी प्रवीण देशमुख यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात झाली. गावातील एक्कावन्न बाईकस्वारांनी स्वयंप्रेरणेने सहभाग घेतलाय. ही रॅली सर्वप्रथम बोरगाव ढोले येथे दाखल झाली, जिथं ग्रामस्थ, शालेय लेझिम व बँड पथकाने उत्साहात स्वागत केले. राष्ट्रभक्तीपर घोषणा देत रॅली पुढे कारंजा गोळीबार चौक व मेन रोड मार्गे पंचायत समिती कारंजा येथे पोहोचली. पंचायत समितीत रॅलीचं स्वागत करून हर घर तिरंगा विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेचे अध्यक्ष प्रवीण देशमुख तर प्रमुख पाहुणे गटशिक्षणाधिकारी धावडे, माजी पोलीस पाटील नागोराव दुपारे, नंदकिशोर रमधम व ग्रामपंचायत अधिकारी राजेश शेंद्रे उपस्थित होते. सभेत शेंद्रे यांनी ग्रामविकासांच्या योजनांवर, धावडे यांनी शालेय योजनांवर मार्गदर्शन केले, तर अध्यक्ष देशमुख यांनी हर घर तिरंगा अभियान व ग्रामविकासातील लोकसहभागाचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी ग्रामस्थांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, माझी वसुंधरा अभियान सहा पूर्णांक शून्य, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम स्वच्छता अभियान व स्मार्ट ग्राम अभियान राबवून ग्रामसमृद्धीचा संकल्प केलाय. कार्यक्रमाचं संचालन कैलास वानखेडे यांनी केले, तर आभार अभय माळोदे यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झालाय. या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत कर्मचारी, शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, युवक व ज्येष्ठ नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान चर्चासत्र, स्वच्छता मोहीम, चित्रकला स्पर्धा, सोलर ग्राम उपक्रम व झेंडा मिरवणूक घेऊन राष्ट्रीय महोत्सव साजरा करण्यात आलाय. Jansangramnews Wardha.